जेवणामध्ये काहीतरी झटपट बनवायचं आहे, ते सुद्धा झणझणीत. तर आज आपण पाण्याचा वापर न करता झणझणीत zunka कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि सर्वांना जर माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. जितकं आपल्याला बेसन घ्यायचं आहे त्यापेक्षा जरा थोडंसं जास्त आपल्याला ना कांदे घ्यायचे आहेत. आता मी इथे एका वाटीसाठी तीन बारीक चिरून घेतलेले कांदे घेतलेत. चार ते पाच मिरच्या, दोन ते तीन पाकळ्या लसूण घेतलं आहे, जिरं, कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता मसाल्यामध्ये मी एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, जिरी आणि मोहरी अर्धा चमचा घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. गॅसवर पॅन चांगला गरम झालेला आहे. त्यानंतर मी चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी ॲड करायची आहे. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला हिंग आणि हळद ॲड करून घ्यायचं आहे. या सर्व गोष्टी हलक्याशा परतून झाल्या की ज्यामध्ये आपण हिरवं वाटण केलं होतं, ज्यामध्ये मिरची, लसूण, थोडी कोथिंबीर आणि जिरं घेतलं होतं, ते आपल्याला चांगलं अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. पण परतत असताना गॅसची फ्लेम मात्र लो करायची आहे, नाहीतर आपली मिरची लवकर करपू शकते. आता ह्यालाही अर्धा मिनिटभर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला खूप लालसर करून घ्यायचा नाही आहे, जोपर्यंत थोडा हलका गुलाबी रंगाचा होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. कारण हा सुका zunka करत असताना आपण पाण्याचा वापर करत नाही आहोत, मग त्यामुळे कांदा खूप परतून घ्यायचा नाही, नाहीतर त्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते निघू शकतं. हलकासा गुलाबी रंगाचा झाला की त्यामध्ये आपल्याला एक चमचभर मीठ ॲड करून घ्यायचं आहे, कारण की आपला कांदा लवकर परतला जाईल आणि त्याला थोडंसं पाणीही सुटेल. आणि हलकासा मिनिटभर परतून घ्यायचा आहे. परतत असताना जरा अर्धा मिनिटभर झाकून ठेवावं, जेणेकरून आपल्या कांद्याला ना व्यवस्थितरित्या पाणी सुटेल. कांदा परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये लाल तिखट ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, कारण की मी इथे मिरचीचाही वापर केला आहे आणि हलकासा लाल तिखटाचाही वापर केलेला आहे. आता तुम्हाला दोघांपैकी जी गोष्ट तुम्हाला त्यात आवडत असेल ती तुम्ही ॲड करू शकता. आता मसाला टाकून झाल्यानंतर परत हे आपल्याला फक्त अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि कोथिंबीर टाकून झाल्यानंतर फक्त हलकंसं परतून घ्यायचं आहे, त्याला जास्तसा वेळ लावायचा नाही आहे. कोथिंबीरही परतून झाली की त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. आता बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं करून ॲड करायचं आहे, एकाच वेळी सगळं बेसन पीठ ॲड नाही करायचं, नाहीतर त्याच्या गाठी होऊ शकतात. थोडं थोडं करून ॲड करावं आणि व्यवस्थितरित्या त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आहे. फास्ट गॅसवर ह्या गोष्टी कधीच करू नये, नाहीतर आपलं बेसन लगेच करपू शकतं किंवा त्याची लगेच चव बदलू शकते. तुम्ही बघू शकता थोडं थोडं करून मी यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे, कारण हा zunka आपण पाण्याचा वापर न करता करणार आहोत.
बेसन पीठ सगळं व्यवस्थितरित्या मिसळून झाल्यानंतर आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि ह्याला झाकण ठेवून आपल्याला एक ते दोन मिनटं ह्याला वाफ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपलं बेसन लवकर शिजलं जाईल. म्हणून सुका झुणका करत असताना कधीही कांद्याचा वापर जास्त करावा आणि नेहमी त्याच्यावर झाकण ठेवूनच त्याला वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं व्यवस्थितरित्या ते शिजलं जाईल. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. बेसन आपलं चांगलं वाफून झालेलं आहे आणि व्यवस्थितरित्या ते तयारही झालेलं आहे. म्हणून कधीही सुक्का झुणका करत असताना त्याला एक ते दोन वेळांना व्यवस्थितरित्या झाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आहे. आणि आपल्याला मिनिट ते दोन मिनिटांमध्ये पुन्हा त्याला बघायचं आहे, ना तर आपलं खाली बेसन करपू शकतं. तुम्ही बघू शकता आपलं झणझणीत झुणका मात्र तयार झालेला आहे, तेही पाण्याचा वापर न करता आणि एकदम झटपटरित्या. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच मराठमोळ्या आणि झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.